हाय हॅलो नमस्कार. तर चला, आज येणार होती मशीन. मग मी तोपर्यंत म्हणलं बसावं दारात, ती माणसं येणार होते ना. मग मी गेले लुशीकडे. Lushi ती माणसं येल्यावर लईच चढाणं करते, अंगावर जाते. मग तिला टाकलं तिच्या पिंजऱ्यात. म्हणजे तिचं घर बघा कशी निवांत झोपली आहे. लई आगाऊ आहे उगं, दुसऱ्याला परेशान करते. मग तेवढ्यात आली मशीन. टॉम्या बघा कसा बघायला वाट. तिकडून गाडी यायली होती ना, मग टॉम्या उभारला तिथंच आणि इथं दाद्या त्या माणसाला रस्ता दाखवायला. त्यांना कळलं पाहिजे ना, एरिया नवीन असते. आली बघा मशीन आमची, कशी डुगू डुगू करत येते बघा. बघा ते कशी येईल, छान आहे का नाही? बघितल्याशिवाय तर काय कळणार तुम्हाला छान आहे का नाही ते. बघितल्यावर नक्की सांगा. मग आल्या दारात गाडी, ती माणसं काढत, ती माणसं मशीन काढत होते गाडीतून. मग दाद्या आला इकडं. बघा बाहुबलीसारखा गेट कसा ढकलते. ए बाहुबली. काल आम्हाला त्या शोरूमवाल्यांनी सांगितलं होतं तुमची डिलिव्हरी उद्या करण्यात येईल म्हणून. मग त्यांनी आज मशीन दिलेत. पण ते मशीन घेताना कसं असते माहिती का, मशीन देतात आज अठ्ठेचाळीस तासात तुमची मशीन ओपन करून देते, ते शोरूमवालेच देतात बरं का. तेवढ्यात दाद्या बी गेला बाहेर, ते मशीनवाले बी गेले. मग लुशीला जायचं होतं बाहेर. बघा कशी ओरडायली आता.
चल चल बाहेर चल, तुला बाहेर सोडते.
पिटबुल हाय माया उगं नव्ह, त्यांच्यात सगळ्यात जास्त ॲग्रेसिव्हनेस आणि त्यांचा स्टॅमिना भरपूर राहते बघा. पिटबुलला कुणाचीच तोड नाही. दोन पिटबुल एका वाघाला मारू शकते.
गहिरात यायच निसती. दाद्याकडे जायचे, दाद्याकडे जायचे लुशीला. चल चल, दाद्याकडे जायचे लुशीला, जायचे दाद्याकडे, दाद्याकडे जायचे लुशीला. कसं का उघड ना की आता कसं करू? औ लुसामाय जाऊ दे बाई.
तसं म्हणले ना, आले इकडं. तिने वाट बघूनच होती कधी बया दार उघडते आणि कधी मी बाहेर जाते. लुशीचा लई जीव दाद्यावर, काय सांगावं अफाट. मी जर गेले का आणि दादाला हाणले तर तिनं माझ्या अंगावर येते, मला चावायला सुद्धा कमी करणार.
लुशीचं डोकं हल्लंय आता. दादा गेला बाहेर आणि हिला बी जायचं त्याच्यासोबत. बघा कशी करायले. Lushi कुठं जायचं तुला? कुठं जायचं लुशीला? कसं करते बाहेर जाऊ वाटते ना, सुधर ना आता कसं काय करावं. चल बाहेर जायचं, दादाकडे जायचं. चल चल, उघड उघड गेट, तूच तू उघड, तूच तू उघड. थांब मी चप्पल घालते. हा घालू चप्पल, चप्पल घालू. बाहेर जायचं, चला लुशीला बाहेर जायचं. बघा कशी उडी मारते. ई, मी का नेते का तुला?
शेवटी मी काय तिला बाहेर नेलंच नाही, तिला बांधले. जाता जाता तेवढं लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा. Thank you for watching.